नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023 करिता सरसकट पीक विम्यासाठी पात्र झालेली जिल्हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळनिहाय यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या जिल्ह्यात राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट खरीप हंगाम 2023चा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे सरसकट यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या पिकासाठी सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे, कधी तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील या पात्र महसूल मंडळामध्ये सरसकट सोयाबीन आणि कापूस आणि तूर या पिकाचा पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातील पहिला तालुका आहे परभणी आणि परभणी तालुक्यातील परभणी, झरी, जाम, पेडवळ, पेडगाव, टाकळी, पिंगळी, परभणी ग्रामीण ह्या पात्र महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे सरसकट उर्वरित 75% पीक विमा या पात्र महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. दुसरा तालुका पाथरी, पाथरी तालुक्यातील हदगाव बुद्रुक व कासापुरी हे दोन महसूल मंडळे, जिंतूर तालुक्यातील सावंगी, माळसा, बामणी, दुधगाव, वाघी, धानोरा, बोरी, आडगाव आणि चारठाणा या पात्र जिंतूर जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील 9 महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटप केला जाणार आहे. पूर्णा तालुक्यातील पूर्णा, कातनेश्वर, चुडा व कावलगाव हे 4 महसूल मंडळे, पालम तालुक्यातील पालम, चाटोरी व बनवस, सेलू तालुक्यातील कुपटा, देऊळगाव, गात, चिखलठाणा बुद्रुक व मोरेगाव ह्या पात्र 4 महसूल मंडळे, मानवत तालुक्यातील मानवत, कोल्हा, रामपुरी, ताडबोरगाव, गंगाखेड तालुक्यातील गंगाखेड, महातपुरी, माखणी, राणीसावरगाव आणि पिंपळदरी. याचबरोबर सोनपेठ तालुक्यातील सोनपेठ, अवधगाव, शेळगाव व वडगाव हे पात्र सोनपेठ तालुक्यातील 4 महसूल मंडळे आणि एकूण या परभणी जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस आणि तुरीचा सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो आता दुसरा महत्त्वाचा बीड जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे उर्वरित 75% पीक विमा व सरसकट पीक विम्यासाठी झालेली महसूल मंडळे. मित्रांनो, मुगासाठी शिरूर कासार तालुक्यातील तिंतरवणी, गेवराई, धोंडराई, याचबरोबर उमापूर, चकलांबा, मादळमोही, जातेगाव, तलवाडा, रेवकी, सिरसदेवी, कोळगाव व मारेगाव हे पात्र महसूल मंडळे. केज तालुक्यातील केज, हनुमंत पिंपरी, चिंचोली माळी व मस्साजोग, धारूर तालुक्यातील मोहखेड, तेलगाव, पाटोदा तालुक्यातील पाटोदा, थेरला, अमळनेर, कुसालंब, उडीद पिकासाठी आष्टी तालुक्यातील आष्टी, कडा, धामणगाव, पिंपरी, टाकळसिंग, धानोरा, दादेगाव, डोईठोण, आष्टा, नहा, पाटोदा तालुक्यातील पाटोदा, थेरला व अमळनेर उडदासाठी ही 12 महसूल मंडळे. आणि सोयाबीन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन पीक, सोयाबीन पिकासाठी सरसकट पिक विमा बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील बीड, मांजरसुंबा, चौसाळा, पेडगाव, नेकनूर, पिंपळनेर, राजुरी न, याचबरोबर लिंबा गणेश, कुर्लाघाट, सावळी, पारगाव शिरस, चराटा, यलमघाट, आष्टी तालुक्यातील आष्टी, कडा, धामणगाव, पिंगळा, टाकळसिंग, धानोरा, दादेगाव, डोईठाण, आष्टा नहा, शिरूर कासार तालुक्यातील तिंतरवणी, माजलगाव तालुक्यातील माजलगाव, गंगामसाला, नित्रूड, दित्रूड, तालखेड, किट्टी आडगाव, मांजरत ही पात्र महसूल मंडळे. याचबरोबर गेवराई तालुक्यातील गेवराई, उमापूर, चकलांबा, मादळमोही, जातेगाव, तलवाडा, रेवकी, सिरसदेवी, कोळगाव व माटेगाव, वडवणी तालुक्यातील वडवणी, कवडगाव, याचबरोबर आंबेजोगाई तालुक्यातील आंबेजोगाई, लोसावरगाव, बर्दापूर, ममदापूर, राडी, याचबरोबर परळी तालुक्यातील शिरसाळा, नागापूर, धर्मापूर, पिंपळगाव गाढे, याचबरोबर एकूण सोयाबीन, मूग व उडीद या पिकासाठी 87 पात्र महसूल मंडळामध्ये सरसकट पिकविमा मंजूर करून आता या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिकविमा वाटपाची कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यातील ही पात्र सोयाबीन, कापूस व तुरीसाठी महसूल मंडळे होती. याचबरोबर मित्रांनो आपण जर विचार केला तर लातूर जिल्ह्यातील 60 पात्र महसूल मंडळे, अकोला जिल्ह्यातील 20 ते 22 पात्र महसूल मंडळामध्ये सरसकट पिकविमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो आता आपण पुढच्या काही जिल्ह्यांचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण जिल्ह्याचा अपडेट नाही, परंतु बहुतांश जिल्ह्याचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये आता पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील सरसकट 93 महसूल मंडळामध्ये पिकविमा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिमगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर, वाजेगाव, अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड व मालेगाव, मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट, बारड, बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी, रामतीर्थ, धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट, शिरजखोड, नायगाव तालुक्यातील नायगाव, याचबरोबर नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर, घुंगराळा, याचबरोबर मुखेड तालुक्यातील मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती, आंबुलगा, कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, कुरुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक, लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी, सावरगाव न, हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, याचबरोबर मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी व बरड शेवाळा, हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव, सरसम, भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगासी व भोसी, याचबरोबर उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक, देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव, नरगल खुर्द, याचबरोबर किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलदारा, शिवनी, मांडवी, दहेली व उमरी, माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोळा व शिंदखेडा या पात्र महसूल मंडळामध्ये वाटप केले जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो आता परभणी जिल्ह्याचं पुन्हा एकदा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परभणी जिल्ह्याची यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगलं होतं की आता प्रत्येक रोज एका किंवा दोन व्हिडिओच्या एका किंवा दोन जिल्ह्याचं व्हिडिओच्या माध्यमातून आपण यादी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. काल आपण जवळपास बीड जिल्ह्याची पात्र यादी बघितलेली आहे 75% पीक विम्यासाठी. आता परभणी जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023साठी पात्र जिल्ह्याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 36,143 शेतकऱ्यांना 24 कोटी 50 लाख 89 हजार रुपये. याचबरोबर सेलू तालुक्यातील 45,620 शेतकऱ्यांना 16 कोटी 50 लाख 70 हजार रुपये. जिंतूर तालुक्यातील 83,870 शेतकऱ्यांना 33 कोटी 24 लाख 83 हजार रुपये. पाथरी तालुक्यातील 28,151 शेतकऱ्यांना 10 कोटी 75 लाख 50 हजार रुपये. याचबरोबर मानवत तालुक्यातील 38,000.